नमस्कार, मी नेहा. DESHONNATI NEWSमध्ये आपलं स्वागत आहे. सात ते वीस डिसेंबर या काळात नागपुरात महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन होणार आहे. त्यात मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, ओबीसी असे मुद्दे विरोधी पक्षांकडून उपस्थित केले जाऊ शकतात. अशात विदर्भाच्या प्रश्नांना किती स्थान मिळेल याबाबत आज साशंकताच व्यक्त केली जाते. मात्र विदर्भ राज्य आंदोलन समितीने ऐन अधिवेशनाच्या तोंडावर आक्रमक पवित्रा घेतला आहे. विदर्भाचे प्रश्न न मांडल्यास विदर्भात सर्वपक्षीय आमदार खासदारांना गावबंदी करण्यात येईल, असा इशारा माजी आमदार ॲडव्होकेट वामनराव चटप आणि शेतकरी नेते प्रकाश पोहरे यांनी दिला आहे. Nagpur करारानुसार दरवर्षी विधिमंडळाचे एक अधिवेशन विदर्भातील प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी नागपुरात घेतले जाते. विदर्भातील प्रश्नांवर सविस्तर चर्चा व्हावी अशी अपेक्षा असली तरी अपवादात्मक काळ सोडला तर हे अधिवेशन दोन आठवड्यांपेक्षा अधिक चालत नाही. यंदाही कामकाजाचे दहाच दिवस आहेत. विदर्भाचे प्रश्न, विदर्भात शेतकऱ्यांच्या आत्महत्या, रखडलेले विविध प्रकल्प, अनुशेष, बेरोजगारी, शेतकऱ्यांची झालेली पिळवणूक यासह विदर्भाचे अनेक महत्त्वाचे प्रश्न आहेत. विदर्भात दररोज चौदा ते पंधरा शेतकरी आत्महत्या होत आहेत. वर्ष दोन हजार पासून आजपर्यंत महाराष्ट्रात दोन लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. त्यातील सत्तर टक्के म्हणजे एक लाख चाळीस हजार शेतकरी विदर्भातील आहेत. असे असले तरीही अधिवेशनात तारांकित प्रश्न, लक्षवेधी व इतर आयुधांवर विदर्भ वगळता इतर भागाचेच प्रभुत्व अधिक असते. परंतु मुंबईतील अधिवेशनातही विदर्भातील आमदार बोलत नाहीत. नागपुरातील हिवाळी अधिवेशनातही तोच प्रकार पाहायला मिळतो. विदर्भातील आमदारच बोलत नसतील तर विदर्भाचे प्रश्न सुटतील कसे, असा सवाल करत विदर्भ राज्य आंदोलन समितीने विदर्भातील आमदारांना जबाबदार ठरले आहे. त्या संदर्भात नागपुरात झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये माजी आमदार ॲडव्होकेट वामनराव चटप बोलत होते.
भावनात्मक कलम जो म्हणून Nagpur करार झाला त्यातल्या ज्या अकरा कलमामध्ये ते घातलाय तेव्हा सगळ्यांना माहीत होतं की राजधानी उपराजधानी होते, म्हणूनच त्यामध्ये ती तरतूद केली गेली की एक अधिवेशन, जसं सहा हप्त्याचं म्हणतो आम्ही, ते अधिवेशन कोणत्याही परिस्थितीत वर्षभरात नागपुरात घेतलं जाईल हे कमिटमेंट केलं होतं.
नाही, पण या अधिवेशनामध्ये नागपूरचे किंवा विदर्भाचे किती प्रश्न मांडून राहिले आमदार?
त्याचसाठीच आम्ही म्हणतोय ना, त्याचसाठी ही प्रेस आहे, त्याचसाठी प्रेस आहे. माझ्या सहकार्याने आधीच एक्सप्लेन केलंय की विदर्भातील प्रश्नच.
आज तर आज तर त्यांची मीटिंग झाली.
या अधिवेशनाच्या तोंडावरच विदर्भाबाहेरील जनप्रतिनिधी मराठा आरक्षण, काही जण धनगर आरक्षण तर छगन भुजबळांसारखे काही नेते मराठा विरुद्ध ओबीसी वाद अशा विषयांवर नागपुरात होणाऱ्या या हिवाळी अधिवेशनात नाट्यपूर्ण चर्चा घडवून वैदर्भीय जनप्रतिनिधींची हवा काढून घेण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे अधिवेशनामध्ये विदर्भाच्याच व्यतिरिक्त दुसरे प्रश्न जर मांडले गेले तर ते प्रश्न मांडण्याची मुभा देणाऱ्या विदर्भातील आमदारांना गावबंदी म्हणजेच नो एंट्री केली जाणार असल्याचा इशारा शेतकरी नेते प्रकाश पोहरे यांनी दिला आहे.
गावबंदी करणं ह्या संविधान विरोधी पवित्रा नाही का, असं तुम्हाला वाटत नाही का?
आहे ना, दोनशे टक्के आहे. हे जे कामं करून राहिले, आमदार म्हणून जेव्हा हे निवडून येतात तर आमदार कशासाठी निवडून दिला जातो?
मग?
की जनतेचे प्रश्न त्यांनी मांडावे, प्रदेशाचे प्रश्न मांडावे, प्रदेशाचा विकास करावा, हे सगळं संविधान विरोधी कामं करतात. आणि आमदारकी केवळ ही व्यक्तिगत स्वार्थासाठी आणि राज्याला लुटण्यासाठी जर वापरत असतील, ते जर संविधान विरोधी कामं करतात, आम्ही सुद्धा संविधान हातात घ्यायला तयार आहोत, दोनशे टक्के हातात घ्यायला तयार आहोत.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले व विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे दोघेही विदर्भाचे असून त्यांनी अधिवेशन किमान तीन आठवडे चालावे अशी मागणी केली आहे. विदर्भ राज्य आंदोलन समितीने आधीच आक्रमक पवित्रा घेतला आहे. विदर्भवादी आता सरकार आणि विशेषतः वैदर्भीय आमदारांना घेरण्याच्या तयारीत आहेत. असे असताना उद्यापासून सुरू होणाऱ्या अधिवेशनात विदर्भाच्या प्रश्नांना किती स्थान मिळेल याकडे संपूर्ण विदर्भाचे लक्ष लागले आहे. Bureau report, Deshonnati.
ठळक घडामोडींसाठी DESHONNATI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.